नमस्कार. सध्या देशभरामध्ये एकच गोष्ट जास्त दिसत आहे, ती म्हणजे कोलकाता मर्डर केस. सर्वत्र डॉक्टरांनी डॉक्टर स्टेटस ठेवत आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सोशल ॲक्टिव्हिस्ट स्टेटस ठेवत आहे आणि ते प्रदर्शनंसुद्धा करत आहे की कोलकाता येथे ज्या महिलेला बलात्कार झाला आणि त्यांच्यानंतर त्या महिलेचा खून करण्यात आला, त्या अपराध्यांना शिक्षा झाली पाहिजे. नेमकं प्रकरण काय आहे? कोलकाता येथील RG car medical college आहे, तिथे एक ट्रेनी म्हणून आलेली 31 वर्षीय डॉक्टर महिला, त्यांचा तिथे बलात्कार होतो आहे आणि नंतर त्यांच्यावर अमानुषपणे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांना जखमा दिल्या जातात शरीराला, त्यानंतर त्यांचा खून करण्यात येतो गळा दाबून. ह्या सर्व माहिती पोस्टमॉर्टममध्ये पोलिसांच्या लक्षात येते. ते सर्व तपशील पोस्टमॉर्टममध्ये दिसून आला आहे आणि आता सर्वत्र एकच गोष्ट चालत आहे की आरोपीला कडीतल्या कडी शिक्षा भेटायला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली आहे व्हायला पाहिजे. आणि हा आरोपीसुद्धा एक विकृत वृत्तीचा माणूस आहे. पोलिसांनी सांगितलं आहे की त्याचे 4 लग्न झाले होते, तेही एका फसव्या पद्धतीने झाले होते. त्याला फोन पाहण्याचा नाद होता आणि म्हणजेच काय की त्याच्या फोनमध्ये हिंसक विचलित करणारे चित्र, फोन हे सगळं सापडलेलं आहे. त्यावरूनच कळेल की ह्या माणसाची मानसिकता किती खराब होती. संजय रॉय असं ह्या माणसाचं नाव होतं आहे आणि तो अत्यंत विचित्र पोलिसांचा एक ज्युनियर म्हणून काम करणारा एक व्यक्ती आहे तिथे, ज्याला की रोजंदारीवर पेमेंट देण्यात येतं अशा पद्धतीच्या लोकांना. आणि पोलिसांना त्या ठिकाणी घटना ठिकाणी ब्लूटूथचं हेडफोन सापडलं. त्याहून त्यांनी बाकीच्या सर्व संशयितांच्या फोनला कनेक्ट केलं, बघलं कोणाला होतं का तो, त्या आरोपीच्या ब्लूटूथला ते पटकन कनेक्ट झालं. त्याहून असं ओळखीत आलं की हा आरोपी जो संजय रॉय आहे तोच मुख्य आरोपी आहे. आणि आता असं सांगण्यात येत आहे की याला चांगल्यात चांगली फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब.